आज मराठवाडयात भुकंपाचे सौम्य धक्के जाणवले. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे 4.5 इतक्या तीव्रतेच्या भूकंपाची नोंद सकाळी 7:15 झाली. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तहसीलदार ग्रामीण यांनी दिलेल्या वृत्तानुसार अनेक गावांमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. आज हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे 4.5 इतक्या तीव्रतेच्या भूकंपाची नोंद सकाळी 7:15 झाली. भूकंपाचे सौम्य धक्के नांदेड, परभणी, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये जाणवले. तर छत्रपती संभाजीनगर येथील सातारा परिसरातही भूकंपाचे धक्के जाणवले अशी माहिती नागरिकांनी दिली आहे. सातारा परिसरातील नाईकनगर येथे भूकंपाचे धक्के जाणवले. सकाळी कासलीवाल हे पेपर वाचत असताना त्यांना घर हलते आहे असं जाणवले. त्यामुळे ते अचानक गडबडून सोफा सेटवरून तात्काळ उठलं असं CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तहसीलदार ग्रामीण यांनी दिलेल्या वृत्तानुसार घारेगाव, एकतुनी, फारोळा, पांढरे पिंपळगाव, पिंपरी राजा, आडगाव खुर्द या गावांमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. तर पैठण तालुक्यात पाचोड, विवाहमांडवा येथे सुद्धा धक्के जाणवल्याची माहिती संबंधित तहसीलदार यांनी कळवली आहे. तथापि सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी गावातून माहिती घेत आहेत.